छोटे प्रश्न असणार आहेत, सगळ्यांना येतात, काहीच अवघड नाही. पहिला प्रश्न मी विचारतोय बघा, स्पर्धेत सहभागी व्हायला योग म्हणजे काय? आणि या प्रश्नाची मी 4 उत्तरं देणार आहे. त्यातलं जे बरोबर उत्तर असणार आहे तो पर्याय तुम्ही सांगायचा आहे. प्रश्न आहे योग म्हणजे काय? पर्याय क्रमांक 1 आहे श्वास आणि प्रश्वास यावरती करण्याचं नियंत्रण. दुसरा पर्याय आहे एक प्रकारचा व्यायाम. तिसरा पर्याय आहे आसन करण्याची कला. आणि चौथा पर्याय आहे शरीर, मन आणि आत्म्याचं एकीकरण करण्याची प्राचीन भारतीय पद्धत. ब्ल्यू टी शर्ट पहिल्यांदा हात वरती गेला, उभं राहा. तर बरोबर आहे पर्याय क्रमांक.
चौथा
आता दुसरा प्रश्न आपण त्यांच्यासाठी विचारतोय. आपलं नाव सांगा. नाव सांगा.
राहुल बाबर. राहुल बाबर.
छान. दुसरा प्रश्न आहे त्यांच्यासाठी, आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत 21 जुलै, 21 ऑगस्ट, 21 मे आणि 21 जून.
याचा पण चौथाच, 21 जून.
21 जून. पर्याय क्रमांक 4 बरोबर उत्तर दिलेलं आहे. आता डॉक्टर साहेबांसाठी, प्राणायाम कशाशी संबंधित आहे? प्रश्न आहे का, प्राणायाम कशाशी संबंधित आहे? शारीरिक मुद्रा पर्याय क्रमांक 1 आहे. दुसरा पर्याय आहे नियम पाळणे, तिसरा आहे श्वास नियंत्रणाची तंत्र आणि चौथा आहे ध्यान.
तिसरा पर्याय.
तर हे तिसरा पर्याय ही बरोबर आहे. तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर. आणखीन हे बघा, स्पर्धेत सहभागी व्हायसाठी हा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणते योगाचे मुख्य अंग नाही? पर्याय क्रमांक 1 नियम, पर्याय क्रमांक 2 यम, पर्याय क्रमांक 3 आसन आणि पर्याय क्रमांक 4 संगीत. अनुसे बरोबर उत्तर आहे. स्पर्धेत ते सहभागी होत आहेत.
मकरंद पाटील.
प्रश्न आहे, सूर्यनमस्कारामध्ये साधारणतः किती आसनांचा समावेश असतो? पर्याय आहे 16, दुसरा पर्याय आहे 10, तिसरा पर्याय आहे 8 आणि चौथा पर्याय आहे 12.
10.
10 उत्तर चुकलेलं आहे. या मंत्राचे उच्चारण योगात का केले जाते? आपण ओंकार घेतोय दररोज. पहिला पर्याय आहे फक्त परंपरा म्हणून, दुसरा पर्याय आहे देवाला प्रार्थना करण्यासाठी, तिसरा पर्याय आहे शारीरिक ऊर्जा वाढवण्यासाठी, चौथा पर्याय आहे मन एकाग्र करण्यासाठी आणि आंतरिक शक्ती मिळवण्यासाठी.
हा, कुठला पर्याय? नाव द्या त्यांच्या. हा, पर्याय क्रमांक 4 बरोबर उत्तर आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे.
अनिता जयकर निकम.
पुढचा प्रश्न, योग शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? हिंदी, पाली, संस्कृत का प्राकृत?
संस्कृत.
उत्तर बरोबर आहे. आणि यांच्यासाठी शेवटचा प्रश्न विचारणार आहे. गुगल प्रश्न देते बरं का मला, मी नाही काढत. नेक्स्ट केलं की ते ऑटोमॅटिक क्वेश्चन्स येतात. शवासन हे आसन कशासाठी ओळखले जाते? पर्याय आहे शारीरिक ताकद वाढवण्यासाठी, पर्याय दुसरा आहे लवचिकता वाढवण्यासाठी, पर्याय 3 आहे पचन सुधारण्यासाठी आणि पर्याय आहे चौथा गहन विश्रांती आणि शारीरिक शांती मिळवण्यासाठी.
शारीरिक शांती मिळवण्यासाठी.
उत्तर बरोबर आहे दुसरा. धन्यवाद.